नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पीकविमा भरलेला असेल तर नेहमीच तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की माझा पीकविमा मंजूर झाला आहे का नाही, माझ्या पीक विम्याची पॉलिसी मंजूर झाली आहे का? अशा सर्व प्रश्नाचे उत्तर कोणालाही न विचारता स्वतःच्या मोबाईलच्या माध्यमातून घर बसल्या फक्त 1 मिनिटामध्ये पाहू शकता. आणि हीच माहिती मोबाईलच्या माध्यमातून कशी पाहायची हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, हे पाहण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये PMFBY चा एक नंबर सेव्ह करायचा आहे. 7065514447 हा नंबर PMFBY या नावानं मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. हा मोबाईल नंबर सेव्ह केल्यानंतर व्हॉट्सअपमध्ये PMFBY या नंबरवरती हाय करून मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मेनूचा ऑप्शन येणार आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता policy status, insurance policy, crop loan intimation, crop loan intimation status, claim status अशा प्रकारचे बरेच वेगवेगळे ऑप्शन दाखवले जात आहेत. आता यामध्ये आपण पॉलिसी स्टेटसला क्लिक केल्यानंतर हा जो नंबर ज्या पॉलिसीशी लिंक असेल त्या पॉलिसी बद्दलची माहिती आपल्याला विचारली जाणार आहे. यामध्ये रब्बी 2024 की खरीप 2024, आता आपण दोन्ही हंगामामध्ये भरले असतील तर दोन्ही पॉलिसी पाहू शकता. आपल्याला खरीपाची पाहिजे असेल, रब्बीची पाहायची असेल तर रब्बीची पाहू शकता. याच्या व्यतिरिक्त जुनी रब्बी 2023, खरीप 2023, 2022, 2021 ची जर पाहायची असेल तर तुम्ही पाहू शकता. आता समजा खरीप 2024 पाहायची आहे, त्यामुळे 2024 आपण निवडलेले आहे. खरीप 2024 निवडल्यानंतर आपल्या भरलेल्या पॉलिसीचा नंबर, त्याचा ॲप्लिकेशनचा नंबर, त्यानंतर त्या पॉलिसीच्या गावाचे नाव, भरलेल्या पिकाचं नाव, आपला सर्वे नंबर, त्यांची भरलेली रक्कम, विमा कंपनीचे नाव, आपण भरलेला हप्ता, शासनाचा हप्ता, आपल्या पॉलिसीचा स्टेटस मंजूर आहे, पेंडिंग आहे का रिजेक्ट झाला आहे, हे सर्व या ठिकाणी दाखवणार आहे. आपल्या जेवढ्या काही पॉलिस्या खरीपामध्ये काढलेल्या आहेत त्या सर्व पॉलिस्या आणि सम इन्शुर्ड रक्कम आहे ती आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. तर अशा प्रकारे जे काही माहिती पीक विम्याच्या संदर्भात पाहायची आहे ती माहिती अगदी सहजरित्या कुठल्याही प्रकारचं लॉग इन न करता आपल्या मोबाईल मधून व्हॉट्सअप वरून पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.